श्री स्वामी समर्थ. हरतालिका तीजला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे 6 उपाय तुमचे भाग्य मजबूत करतील. धनधान्याने नेहमी भरलेले राहतील. व्यवसाय नोकरीत यशाच्या पायऱ्या चढत जाल. हरतालिका तीज यावर्षी 6 सप्टेंबर शुक्रवार रोजी आहे. अशा परिस्थितीत लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करण्यासाठी शुक्रवारचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्ही आर्थिक अडचणींना तोंड देत असाल तर हरतालिका तीजला काही विशेष उपाय केल्याने तुमचे धनधान्य नेहमी भरलेले राहील. चला हरतालिका तीजसाठी लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जाणून घेऊया. हरतालिका तीज अखंड सौभाग्यासाठी केली जाते. हरतालिका तीजला सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिवपार्वतीची प्रार्थना करतात. हरतालिका तीज हे केवळ पती पत्नीच्या अखंड सौभाग्याचे प्रतीक नाही, तर धनप्राप्तीसाठीही हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. हरतालिका तीज यावर्षी 6 सप्टेंबरला आहे. हरतालिकेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने धनप्राप्ती होते. चला हरतालिका तीजच्या दिवशी धनप्राप्तीसाठी उपाय जाणून घेऊया. हरतालिका तीज अखंड सौभाग्यासाठी केली जाते. हरतालिका तीजला सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी शिवपार्वतीची प्रार्थना करतात. हरतालिका तीज हे केवळ पती पत्नीच्या अखंड सौभाग्याचे प्रतीक नाही, तर धनप्राप्तीसाठीही हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. हरतालिका तीज यावर्षी 6 सप्टेंबरला आहे. हरतालिकेच्या दिवशी काही विशेष उपाय केल्याने धनप्राप्ती होते. चला हरतालिका तीजच्या दिवशी धनप्राप्तीसाठी उपाय जाणून घेऊया. देवी लक्ष्मी समोर 11 गायीच्या तुपाचे दिवे लावा. हरतालिका तीजला शिव पार्वतीची पूजा करण्यासोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेच्या संध्याकाळी देवी लक्ष्मी समोर 11 गायीच्या तुपाचे दिवे लावा. यानंतर लक्ष्मी चालिसाचा पाठ करा आणि हे सर्व दिवे मुख्य दाराच्या जवळ ठेवा. कापूर लावून संपूर्ण घरात त्याचा प्रकाश दाखवा. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला कापूर लावून त्याचा प्रकाश संपूर्ण घरात दाखवायचा आहे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. कापराचा सुगंध घरात सकारात्मकता आणतो, त्यामुळे संध्याकाळी घरात कापूर नक्कीच लावावा. भगवान विष्णू आणि लक्ष्मीजींना दुधाचा अभिषेक करा. भगवान विष्णूशिवाय लक्ष्मी अपूर्ण मानली जाते. अशा परिस्थितीत तुमचे भाग्य मजबूत करण्यासाठी तुम्ही भगवान विष्णूची स्तुती देखील केली पाहिजे. हरतालिका तीजच्या दिवशी सकाळी भगवान विष्णू आणि लक्ष्मीजींना केशराच्या दुधाने अभिषेक करा.
हरतालिका तीजच्या दिवशी माता लक्ष्मीला या वस्तू अर्पण करा.
हरतालिका तीजला माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळवण्यासाठी तुम्ही शंख, कवडी, मखाणे, मोती यांसारख्या पांढऱ्या वस्तू अर्पण करा. यामुळेही माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. प्रिय वस्तू अर्पण केल्यानंतर आपल्या इच्छा माता लक्ष्मी समोर व्यक्त करा.
हरतालिका तीजला घराच्या दारात गुलाल शिंपडा.
हरतालिका तीजला घराच्या मुख्य दारात लाल किंवा गुलाबी रंगाचा गुलाल शिंपडा आणि दोन मुखी दिवा लावून लक्ष्मीजींचे ध्यान करा. जेव्हा हे दोन्ही दिवे विझतात तेव्हा ते दिवा पाण्यात विसर्जित करा. यामुळे घरातून आर्थिक अडचण दूर होते आणि लक्ष्मीजींची कृपा कायम राहते.
काळ्या मुंग्यांना साखर घाला आणि प्राण्यांना खायला द्या. तुमच्या घरातून काळ्या मुंग्या निघत असतील तर त्यांना हाकलून देण्याऐवजी त्यांच्याजवळ साखर ठेवा. काळ्या मुंग्यांना साखर खायला दिल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. विशेषतः हरतालिका तीजला गाय, कुत्रा, बकरी, कावळा, चिमणी इत्यादी पशुपक्ष्यांना खायला देणे शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या घरात कधीही आर्थिक अडचण येणार नाही.
ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.